शहर होणार खड्डेमुक्त, माजी नगरसेवक कराळेंच्या उपोषणाला यश, पालिकेकडून लेखी आश्वासन. देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीतील भूमिगत गटारीच्या कामामुळे रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवून शहर खड्डेमुक्त करण्याचं लेखी आश्वासन प्रशासनानं दिलं आहे. यानंतर माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांनी आपलं उपोषण मागे घेतले. गेल्या काही महिन्यात भूमिगत गटारीच्या कामामुळे देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी परिसरातील अनेक रस्त्यांची स्थिती दयनीय झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. अपघाताच्या घटनाही वाढत चालल्या होत्या. या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांनी रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करावी या मागणीसाठी आज सकाळपासूनच नगरपालिकेच्या मुख्य कार्यालयासमोर उपोषण सुरू केले होते. कराळे यांच्या या आंदोलनाची गांभीर्यानं दखल घेत देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील यांनी संबंधित ठेकेदार निखिल कातोरे यांना पाचारण केले. यानंतर झालेल्या चर्चेत दिनांक तीस जूनपर्यंत सर्व खड्डे बुजवले जातील आणि शहर खड्डेमुक्त केलं जाईल असं लेखी आश्वासन देण्यात आले. यानंतर कराळे यांनी लिंबू पाणी देऊन उपोषण मागे घेतले. या उपोषणस्थळी शैलेंद्र कदम, अनंत कदम, संदीप मुसमाडे, मच्छिंद्र कराळे, सुधाकर कराळे, प्रशांत कोळगे, तेजस कराळे, वसीम शेख, साजिद शेख, बाळासाहेब कदम, युवराज तनपुरे, प्रथमेश तनपुरे, सुभाष शेकडे, समीर शेख, गणेश औटी, सचिन रसाळ, बाळासाहेब आढाव, रवींद्र ढूस आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पाटील, मुख्याधिकारी, देवळाली प्रवरा नगर परिषद. आज अ, श्री कराळे साहेब यांच्या अ, आमरण उपोषणाच्या अनुषंगाने मी आपल्याला एक आश्वस्त करू इच्छितो देवळाली प्रवरा नगरवासियांना की येत्या तीस तारखेपर्यंत, या महिना अखेरपर्यंत अ, भुयारी गटार योजना जी आपल्या नगर परिषदेने यापूर्वी राबवलेली आहे, अ, जी सध्या अ, प्रगतीपथावर आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, अ, त्या अनुषंगाने काही अ, खड्ड्यांची, रस्त्यांची नादुरुस्ती झालेली आहे, बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, तर ते नियमानुसार कारवाई करून तीस तारखेपर्यंत तो पूर्ण अ, विषय मार्गी लावला जाईल. अ, देवळाली प्रवरा नगर परिषद ही पूर्ण खड्डे मुक्त होईल असं मी आपल्याला आश्वासित करतो. या अनुषंगाने आणखी एक मी विनंती अ, आपल्याला कराळे साहेब करू इच्छितो की आपण आपलं आमरण उपोषण अ, सहकार्याची भावना ठेवून मागे घ्यावं, ही माझी प्रशासनामार्फत आपल्याला विनंती.
ओके, धन्यवाद.
आत्ताच शिवसाहेबांच्या मध्यस्थीने हे उपोषण तीस जूनपर्यंत स्थगित करण्यात अ, येत आहे. तर स- ज्याप्रमाणे नागरिकांनी आमच्याकडे जशी मागणी केली होती की खड्डेमुक्त शिवसाहेबांनी आता सांगितलं, तर माझं म्हणणं एकच आहे की ज्या रस्त्याची खोदकाम झालेल्या अशा ठिकाणी, ज्या ठिकाणी डांबरीकरण फक्त पावसाळ्यानंतर केलं जाईल, पण तिथे आता तात्पुरतं अं, खडीकरण वगैरे केलं जाईल. पण ज्या ठिकाणी अं, कॉन्क्रिटीकरण असेल त्या ठिकाणी आत्ताच कॉन्क्रिटीकरण आणि खडीकरण लगेच तीस तारखेच्या आत आपल्याला पूर्ण करून दिलं जाईल असं शिवसाहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यानंतर मी माझं अं, शिवसाहेबांना मान अं, देऊन माझं उपोषण मागं घेतो. धन्यवाद.